सैनिकांचं राज्य आहे. नुसते सैनिक नाहीत माझ्या धनेगावमध्ये, तर शिक्षण क्षेत्रात ज्ञानदान करणारी शिक्षक मंडळी सुद्धा सर्वाधिक याच मातीतली आहेत. एकीकडे ज्ञान आहे आणि दुसरीकडे कर्माचा सिद्धांत असणारा प्रभू रामचंद्राचं आचरण म्हणजे माझं धनेगाव आहे. इतक्या पुण्य आणि पावन भूमीमध्ये आपण रामकथा करताय. खर तर मी पहिल्या दिवसापासून तुमची सगळी रामकथा सोशल मीडिया मधून पाहत होतो आणि मनात वाटत होतं की खरं रामराज्य अवताराचं काम जर कोण केलं असेल ते कथा प्रवक्ते असणाऱ्या आमच्या गोपाळ महाराजांनी केलंय.
अजून बघू. अजून पाच
महाराजांसाठी मनपूर्वक असं हृदयातून टाळी वाजवा. महाराजाला वाटलं पाहिजे, वा काय धनेगावातली माणसं आहेत. तुमच्या माता भगिनीचं तर मी मनापासून कौतुक करणार आहे. एक बोलू महाराज, संप्रदाय टिकला, आमचा वारकरी टिकला, आमचं रामराज्य टिकलं, ते केवळ आणि केवळ म्हणजे आया बहिणींनो तुमच्यामुळंच टिकलंय. तुमच्यामुळं आम्ही आहोत, आमच्यामुळं तुम्ही नाहीये. तुमच्या चारित्र्यानं, तुमच्या उदार अंतकरणानं आणि तुमच्या उदरातून जन्म घेतला म्हणून माझ्यासारख्या हजारो माणसाचं जीवन पावन झालं. कारण प्रभू रामचंद्र जन्माला आले ते माझ्या या स्त्री शक्तीतूनच आले. म्हणून पहिला प्रणाम तुमच्यासाठी आहे. माझी सीता मी तुमच्यात पाहतोय, कारण सीतेनं आयुष्यभर प्रभू रामचंद्राशिवाय कुठल्याच स्त्रियाला, कुठल्याच आदर्श स्त्री तत्वाला जर आदर्श उदाहरण कोण असेल तर ती सीता आहे. कारण आयुष्यात स्वतःच्या पतीशिवाय दुसऱ्या पतीचं स्मरण सुद्धा कधी माझ्या सीतेनं केलेलं नाही. रावण समोर होता, सर्व शक्तिधीश समोर असताना रावणाला सुद्धा माझ्या सीतामाईने सांगितलं, अरे हाट, जन्मल्या दिवसापासून ज्या दिवशी उपवर झाले आणि प्रभू रामचंद्राला पती म्हणून माझ्या हृदयात धारण केलं, मृत्यूच्या शेवटच्या क्षणापर्यंत माझ्यासाठीच माझे पती श्रीराम आहेत, प्रभू आहेत, दैवत आहेत, सर्वस्व आहेत. हा संस्कार माझ्या सीतामाईनं दिला आहे. हे रामायण म्हणजे याच साठी आहे. हे रामायण म्हणजे मनातलं राम, अंतरंगातला राम संसाराच्या उपयोगात आणणं आणि प्रभू रामचंद्रासारखं आचरण करणं, लक्ष्मणासारखा भाऊतत्व निर्माण करणं. अहो स्वतःचा पती वनवासात जातोय, पण उदार अंतकरणानं माझ्या उर्मिलेनं सांगावं, जा लक्ष्मणा, भावाचा पाठी राखा हो. भाऊ शिकायचा नाही म्हणून रामायण आहे, वहिनी शिकायचंय म्हणून रामायण आहे, आणि माय आणि बाप शिकायचा आहे म्हणून रामायण आहे. आमच्या गोपाळ महाराजांनी जी रामकथा तुमच्या अंतरंगात, तुमच्या हृदयात उतरवली, मी विश्वासानं सांगतो, मनामनातला राम जागृत झाला की काम शून्य होतोय आणि काम शून्य झाला की रामराज्य उतरल्याशिवाय राहत नाही. हे रामराज्य तुम्ही धनेगावकर निर्माण केलं आहे. म्हणून महाराज मी मनापासून या धनेगाव नगरीचा सहभागी परिवारातला सदस्य म्हणून तुमचं अंतकरणपूर्वक मनापासून धन्यवाद देतो. आणि रामलिंग शेरे, तुम्हाला या सगळ्या गावकरी बांधवांनी रामकथेचं यजमान पद दिलंय, हे खऱ्या अर्थानं गावकऱ्यांचं मोठं उदार अंतकरण आहे. कारण गावातली माणसं कधी मोठेपणा देत नाही, पण दिली तर अंतकरणानं इतकं प्रेम देतात, इतकं प्रेम घेतात की रामकथेचं यजमान रामलिंगाला दिलंय. किती हुशार आहे तो तुम्ही गावातली माणसं. नुसत्या रामाला दिलं नाही, सोबत लिंग सुद्धा देऊन टाकलंय तुम्ही. एकीकडे राम दिलाय, दुसरीकडे लिंग दिलाय, एकीकडे शिवभक्तीचा जागर केलाय. माहित असू द्या, प्रभू रामचंद्र सातत्यानं जर स्मरण कुणा करायचं असेल तर ते भगवान शिवाचं करायचे आणि भगवान शिवजी स्मरण करायचे ते प्रभू रामचंद्र. हरी हरी हा मंत्र शिवाचा. म्हणून तुम्ही उदार अंतकरणानं या राम आणि लिंगाला, या शिव आणि शिवाला एका, हरी आणि हराला एका तत्वानं आपण उदार अंतकरणानं हृदयात घेतला. यासाठी पुन्हा एकदा मी धनेगाव नगरीच्या ग्रामस्थांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अखंडपणे हा असा ज्ञानाचा सागर, असा रामकथेचा सागर या धनेगाव नगरीच्या मनामनात व्हावा एवढीच प्रार्थना आजच्या या सप्त्याच्या निमित्तानं, आजच्या रामकथेनं करतो. आणि ज्यांनी महाराजांना या कथेमध्ये सुंदर अशी साथ दिली आहे त्या सगळ्या मान्यवरांचा, या गुणीजन गुणवंत कलाकारांचा सत्कार आमच्या सप्ताह कमिटीच्या वतीने आता या ठिकाणी होतोय. ज्याने ऑक्टोपॅडवर सुंदर अशी साथ या कथेमध्ये तुमच्या मनाचा अंतरंगाचा ठाव घेतला ते महेश महाराज ओचकर यांचा सत्कार मी सप्ताह कमिटीच्या मान्यवरांना विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी स्वागत सत्कार करावं. तबल्यात साथ देण्यासाठी तेजस महाराज यांनी खूप सुंदर अशी साथ दिली, त्यांचाही आपण यथार्थ सन्मान आणि सत्कार करावा. याचबरोबर गायक म्हणून माऊली महाराज परतूरकर यांचंही या ठिकाणी सप्ताह कमिटीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे. आणि खरं तर सगळ्या स्वागताच्या